आणि मी मर्द माणूस आहे हो, मी असा घाबरणार नाही. मी होऊन जाऊ दे नाकोटेस दोघांची. मी उद्धवजींना ज्यावेळेला विचारलं मातोश्रीमध्ये की उद्धवजी, शिवसेना प्रमुखांच्या पायाचे ठसे घेऊन ठेवा, आमचे ते दैवत आहेत, मी बोललो होतो. तेव्हा उद्धवजी मला म्हटले, रामदासभाई, त्यांच्या हाताचे ठसे घेऊन ठेवलेत मी, त्यांच्या हाताचे ठसे मी घेऊन ठेवलेत, हे आमच्या दोघांमधलं आहे डायरेक्ट उद्धवजींनी मी. त्या हातांच्या ठशांचा उपयोग तुम्ही कशासाठी केला त्या मला एकदा सांगा. आणि हे काय ते खरे बिरे नुसते असेल ते चिल्लू पिल्लू यांची ऐपत आहे का, ऐका कुवत आहे का, अवकात आहे का माझ्यावरती बोलायची? आणि तुम्हाला आज सांगतो मी सगळ्या तुमच्या माध्यमातून महाराष्ट्र जनतेला सांगतोय, मी कधी खोटं बोललो नाही, कधीच खोटं बोललो नाही. मी उद्धवजींना ज्यावेळेला विचारलं मातोश्रीमध्ये की उद्धवजी, शिवसेना प्रमुखांच्या पायाचे ठसे घेऊन ठेवा, आमचे ते दैवत आहेत, मी बोललो होतो. तेव्हा उद्धवजी मला म्हटले, रामदासभाई, त्यांच्या हाताचे ठसे घेऊन ठेवलेत मी, त्यांच्या हाताचे ठसे मी घेऊन ठेवलेत, हे आमच्या दोघांमधलं आहे डायरेक्ट उद्धवजींनी मी. मग उद्धवजी, मी माझा तुम्हाला सवाल आहे, त्या हातांच्या ठशांचा उपयोग तुम्ही कशासाठी केला त्या मला एकदा सांगा. महाराष्ट्र जनतेला कळू देत, हे समजू देत, ते वास्तव आहे. आणि हे काय ते खरे बिरे नुसते असेल ते चिल्लू पिल्लू यांची ऐपत आहे का, ऐका कुवत आहे का, अवकात आहे का माझ्यावरती बोलायची? हिंमत असेल उद्धवजींनी डायरेक्ट बोलावं, मी त्यांना उत्तर देईन. होऊन जाऊ दे नाकोटेस दोघांची, माझी तयारी आहे त्यासाठी. अरे दोन दिवस तर कोणाला वरती पाठवत पण नव्हते,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दोन दिवस मातोश्रीमध्ये वरती कोणालाही पाठवत नव्हते, कोणाला एंट्री नव्हती. आणि तुम्हाला पुढची गोष्ट सांगतो की शिवसेना प्रमुख सारख्या माणूस ज्यावेळेला आजारी असतो त्यावेळेला डॉक्टर डिक्लेअर करतात, बट डेथ झाली. या ठिकाणी मला मला डिक्लेअर करायला लावलं, मला मी गेलो लोकांसमोर, मी गेलो. यांना माहिती आहे काय खरे फिरेला सगळ्यांना काय ते. अतिशय जबाबदारीने बोलतोय मी. आणि मी मर्द माणूस आहे हो, मी असा घाबरणार नाही. मी एवढंच आहे की इतक्या वर्ष मी बोललो नाही, ही गोष्ट मान्य आहे मला, ही गोष्ट मला शंभर टक्के मान्य आहे. पण काल ओघा ओघामध्ये ती बोलून गेलो मी, मी ठेवून नाही बोललो काल, भाषणाच्या ओघाओघामध्ये मी ते काल बोलून गेलो. कारण उद्धव ठाकरे ज्या पद्धतीनं स्टेटमेंट देत आहेत तसा तो उद्धव ठाकरे नाही आहे हे महाराष्ट्र जनतेला कळू देत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.